श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो नाशिक रोड येथील नामदेव नवघरे या दादांचा आहे. तर दादा सांगतात की बघा, आपल्याला जर परमेश्वरावर दृढ इच्छा असली आणि कष्ट करण्याची जर पूर्ण तयारी असली तर आपली नियुक्ती स्वतः भगवंत त्या पदावर करतो जे आपल्याला पाहिजे असतं. तसंच काही दादांच्या बाबतीत घडलेला अनुभव खूप सुंदर आहे, खरं शेवटपर्यंत नक्की पहा. कारण आपल्याला आपण ज्या पदावर असतो त्यावेळेला आपल्याला इच्छा असते की आपण यापेक्षा वरती अजून जावं, परंतु काय करावं, कधी कधी परिस्थिती अशी येते की त्यावेळेला काय करावं हे सुचत नाही. परंतु जर आपण परमेश्वराच्या सेवेत असलो आणि कष्ट करण्याची जर पूर्ण तयारी असली, विश्वास जर परमेश्वरावर पूर्ण असला तर हळूहळू तशाच ज्या आहे त्या संधी भगवंत निर्माण करून देतो आणि आपल्या हातून तसे कार्यसुद्धा पार पाडून घेतो. हेच दादांच्या बाबतीत झालं, त्यामुळे त्यांनी हा अनुभव आपल्यापर्यंत शेअर करण्याचा जे आहे ते प्रयत्न केला आहे. तर अनुभव असा आहे की दादा सांगतात की परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने मला यापूर्वीसुद्धा अनेक अनुभव आले, परंतु हा अनुभव तुमच्यापर्यंत सांगण्याचा म्हणजे हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव आहे आणि यातील अनुभवामुळे जे आहे ते माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. कुटुंबाचा जो आहे तो कुटुंबाची जबाबदारी तर होतीच अगोदर, परंतु ती अधिक चांगल्या पद्धतीने मी आता सांभाळू शकतोय. कुटुंबासाठी असणारा लागणारा वेळ किंवा त्यांच्यासाठी लागणारा पैसा, ज्या काही गोष्टी आहेत ते भरपूर प्रमाणात मी मिळवत आहे आणि सगळं सगळं जे आहे ते स्वामींच्या कृपेने झालं, त्यामुळे हा अनुभव हा महत्त्वाचा आहे. तर दादा सांगतात की यापैकी एका अनुभवाची प्रचिती जी आहे ते आपणासमोर मांडत आहे. तर तो म्हणजे मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील धामणगाव येथील मूळ रहिवासी असून ते रोजगारासाठी नाशिक येथे 10 वर्षापूर्वी आले होते दादा. आणि त्यांची जी आहे ते पत्नी सेवा मार्गामध्ये होती जशी, आणि त्यांच्या कुटुंबामध्ये 2 मुले होती, एक मुलगी होती आणि पत्नी असा त्यांचा छोटासा कुटुंब होतं. परंतु जे आहे ते तिथे केंद्रात स्वच्छतेपासून आरती आणि इतर कार्यक्रमांना उपस्थित राहून परमपूज्य गुरुमाऊलीच्या हितगुजासाठी वेळ मिळेल तेव्हा उपस्थित राहत असत. विटा माती उचलून गवंडीच्या मिस्त्रीच्या हाताखाली सांगतील ते काम करणे, म्हणजे थोडक्यात हमाली करणे हा जो आहे तो व्यवसाय दादांचा होता. सांगेल ते काम करायचं, परंतु ते सुद्धा पूर्ण निष्ठेने आणि आपल्या पूर्णपणे पूर्ण चांगल्या मनानेच, असं त्यात काही नाही की ह्यांनी कसं सांगितलं मी करू असं वगैरे नाही. पूर्णपणे आपला वेळ त्यांना देऊन जे आहे ते काम दादा करत होते अगदी शांततेने. असेच माझे कामाचे स्वरूप होते. आणि एका रात्री जे आहे ते रात्र सेवेसाठी दिंडोरी येथे रुजू झालो होतो, तेव्हा खूप दिव्य मनशांती मिळाली. तदनंतर दुसऱ्या रात्र सेवेला सुद्धा गेले असता काही महिन्यातच मला बिल्डिंग रो हाऊस बांधून द्यायचे काम मिळाले. तर दादा सांगतात आपले काम जर आपण अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे करत असलो तर भगवंताला सुद्धा आपल्या कष्टाचे हे चीज म्हणून त्याचं फळ हे द्यावंच लागतं आणि हे दादांच्या बाबतीत घडलं. तर दादा सांगतात की एक दिवस जे आहे ते रात्रसेवेची संधी त्यांच्या जे आहे ते मिळाली, त्यामुळे ते तिथे रुजू झाले. आणि तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांना खूप मनाला शांत वाटलं. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण कार्य करतो फक्त आपला उदरनिर्वाह करण्यासाठी, परंतु त्या कामातून आपल्याला शांती मिळते का तर नाहीच. कारण काय होतं की आपलं जे असते लक्ष की आपण हे काम केलं त्यातून एवढे पैसे मिळणार आणि आपण आपल्या कुटुंबाचा जे आहे ते उदरनिर्वाह अधिक चांगल्या प्रकारे करू, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये उद्भवत असतात. परंतु ही जी सेवा करताना जे आहे ते कार्य करताना भगवंताच्या दारात केल्यामुळे जी मनाला शांती असते ती कुठंच मिळू शकत नाही. त्यामुळे पहिल्या जे आहे ते सेवेमध्ये त्यांना खूप मनाला शांत वाटलं आणि एकदा झाल्यामुळे मग त्यांनी परत दुसऱ्या ज्यावेळा रात्री सेवा मिळाली त्यावेळासुद्धा त्यांनी तिथे केले आणि तिथे सुद्धा केले. तर त्याचं फळ बघा, लगेच जाताना जे आहे ते बिल्डिंगचं रो हाऊस बांधून द्यायचं काम मिळालं होतं. म्हणजे थोडक्यात त्यांचे कॉन्ट्रॅक्टर या पदावर महाराजांनीच नेमणूक केली असं दादा म्हणतात. आणि एवढेच नव्हे तर आज जर त्यांच्या हातामध्ये तर सध्या 6 बिल्डिंगचे रो हाऊस बांधण्याचे काम चालू आहे. आणि त्यामुळे बघा एवढा जो आहे तो बदल फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच घडू शकतो. त्यामुळे मिळेल ती सेवा तर करायचीच, परंतु संधी जर चालून आली तर नक्कीच याचे सोने करायचे. कारण महाराजांची परीक्षाच असते की महाराज बघतात हा कुठपर्यंत आपला बघता येते आपल्या हाताला धरून येऊ शकतो, पुढं तर नेण्याचं काम महाराज करतातच करतात. कारण शेवटी त्यांची केलेली सेवा जी आहे ती कधीच वाया जात नाही. परंतु आपण जर त्या संधीचं सोनं केलं तर आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल हा घडत असतो, हे दादांना सांगायचं आहे. म्हणजे आज जे आहे ते दादा सांगतात की या गोष्टीमुळे मुबलक प्रमाणामध्ये जे ते आवकसुद्धा वाढलेली आहे, उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे होत आहे आणि कुटुंबसुद्धा सुखी आणि समाधानी आहे. आणि ही दादांचं म्हणणं आहे की तरी इतर सेवेकरांनी सुद्धा सहभाग घ्यावा, आलेली प्रचिती इतरांना सांगावी असे नम्रपणे नमूद करतो. कारण प्रत्येक वेळा आपण म्हणतो की चांगली गोष्ट इतरांपर्यंत पोहोचावी लागते, इतरांपर्यंत पोहोचतेच परंतु त्याला वेळ लागते. परंतु आपल्यासारख्या सगळ्यांनी जर त्याला मदत केली त्या गोष्टीला तर ती लवकरात लवकर इतरांपर्यंत पोहोचते आणि मनाला एक प्रकारची शांतता सुद्धा मिळते. कारण चांगलं काम करून बघा त्या दिवशी नक्कीच तुम्हाला रात्री जी येते झोपसुद्धा शांत लागणार आहे. आणि एखादं वाईट कर्म करू दे, भलेही ते इतरांना माहिती नसेल, परंतु आपलं मन त्यावेळा आपल्याला खूप त्रास देतं का असं केलं म्हणून. त्यावेळा जर आपण भगवंत आणि आपलं मन हे दोन्ही साक्षी असतं आणि त्यावेळा जी मनाची खलबल होते ती इतर कोणत्याही कार्यामध्ये होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने जे ते चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करा. तर दादांचं सांगणं एवढंच आहे की बघा, अपेक्षा नव्हत्या या गोष्टीच्या, परंतु प्रामाणिकपणे कार्य केले, स्वामींच्या दरबारात केले, त्यामुळे स्वामींनी एवढं मोठं फळ दिलं. आणि प्रत्येक वेळा आपण ज्या वेळा कार्य करतो त्यावेळा अपेक्षा ठेवून जर केल्या तर मात्र भगवंत त्या गोष्टीला विलंब देतो, कारण तिथे कुठेतरी आपलं जे आहे ते स्वार्थ असतो. स्वार्थापोटी जर काय एखादं कार्य केलं तर ते नक्कीच दूर दूर जाणार आहे, जवळ येणार नाही. स्वार्थ न ठेवता जर आपण कार्य त्यांच्या चरणी रुजू केलं तर नक्कीच महाराज आपल्याला नसले असतील यापेक्षाही मोठ्या मोठ्या अपेक्षा पूर्ण करतात आणि त्या अगदी कमी वेळेत सुद्धा करतात. हे सुद्धा बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर स्वामींच्या दरबारात केलेली छोटीशी सेवासुद्धा खूप मोठे जे आहे ते कार्य करून जाते. असं म्हणतात की स्वामींच्या दरबारात केलेली जी आहे ती साफसफाईची सेवा ही तर आपल्या 7 पिढ्यांचा उद्धार करणारी सेवा आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपण कुटुंबामध्ये 4 व्यक्ती असतात, परंतु काही व्यक्ती जे आहे ते काही काम धंदा करतात आणि तरीसुद्धा आणि इमानदारीने राहतात, तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी खूप असतात. आपल्याला असं वाटतं की हा तर खूप इमानदारीने काम करतो, मग देवालाही दिसत नाही का? किंवा काही व्यक्ती असे असतात की काहीच करत नाहीत, इतरांची कुरघोडी करणं या गोष्टीसुद्धा करतात, परंतु त्यांना काहीच अडथळेसुद्धा येत नाहीत. मग असं का होतं? तर आपले 7 पिढ्यांचे जे दोष असतात ते आपल्याला नकळतपणे माहितीच नसतात आणि या गोष्टी घडायला ते कुठेतरी कारणीभूत असतात. बऱ्याच वेळा तर असं होतं, आपण जरी सेवेला जाऊ म्हटलं तरीसुद्धा अडथळे असे येतात की आपले सेवाही परिपूर्ण होतच नाही आणि आपलं कार्यसुद्धा परिपूर्ण होत नाही. परंतु जर आपण जिद्दीने महाराजांना विनंती करून सेवा त्यांच्या चरणी अर्पण करून जर हे कार्य अखंडित ठेवलं तर आपल्या पिढ्यान पिढ्यांचा उद्धारसुद्धा करण्याचं जी आहे ती शक्ती या सेवेमध्ये आहे. त्यामुळे महाराजांचे नेहमीच वाक्यसुद्धा आहे की अशक्य शक्य करतील स्वामी. म्हणजे ज्या दरबारामध्ये हे एवढं मोठं ब्रीद वाक्य आहे आणि आजपर्यंत प्रत्येकाला जो आहे तो अनुभव हा आलेलाच आहे की जिथे शक्य नव्हतं ही गोष्ट ती शक्य त्याच दरबारात घडली, अशक्य होती ती गोष्ट या दरबारात शक्य होताना प्रत्येकाने पाहिलेली आहे. आजसुद्धा गुरुचरित्रातील कितीतरी अनुभव प्रत्येकजण अनुभवतात, कितीतरी चमत्कार स्वामींच्या दरबारात अजूनही होत असतात. काही जणांना तर प्रत्यक्षात स्वामींचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. म्हणजे ही छोटी गोष्ट नाही आहे. जर आपला विश्वास दृढ असेल आणि स्वामींनी केलेली प्रार्थना जर निस्वार्थ असेल तर नक्की स्वामीपर्यंत ती पोहोचते आणि स्वामी आपल्याला कधीच एकटं सोडत नाहीत. साधं जे संकट जरी असलं मोठं तरीसुद्धा ते थोडक्यात निभावून नेतात, कारण प्रारब्ध आहे, प्रारब्ध पूर्णपणे नष्ट करणं हे आपण आपल्यालाच असतं, कारण ते आपण कर्म फलित असतं, आपण जे कर्म केलं त्याच्यावरच ते आपल्याला मिळाले असते, त्यामुळे ते पूर्णपणे नष्टसुद्धा आपल्यालाच करावं लागतं. मग ते भोगून असो किंवा मग ते पुढच्या जन्मात येऊन पूर्ण करावंच लागतं. त्यामुळे त्यामध्ये भगवंताला हा जो तो हस्तक्षेप करता येत नाही, परंतु त्याची तीव्रता कमी करून आपल्याला त्यातून सहज बाहेर काढण्याचं काम मात्र भगवंत नेहमी आपल्यासोबत करत असतो आणि हे आजसुद्धा घडतं. त्यामुळे खरंच अनुभव छान होता. त्या दादांची जी काही परिस्थिती बदलली त्याबद्दल त्यांनी स्वामींनाच पूर्णपणे श्रेय दिलं. म्हणजे इथे सुद्धा दादांचा जो आहे तो नम्रपणा दिसून येतो. तिथं त्यांनी असं म्हटलं नाही की मी सेवा केली किंवा मी खूप कष्ट केले म्हणून मला देवाने फळ दिलं, असं नाही. तर त्यांनी तिथे सुद्धा पूर्ण जे आहे ते महाराजांवर सोपवून दिलं. म्हणजे जो काही नम्रपणा ठेवला त्यामुळे दादांना अपेक्षेपेक्षा जे आहे ते कमी वेळात आणि खूप मोठ्या पदावरचे जे आहे ते काम मिळाले. त्यामुळे जे आहे ते त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. कारण एक हमाल म्हटल्यानंतर जी ज्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं त्या दृष्टिकोनसुद्धा त्यांनी अनुभवलेला होता आणि आज कॉन्ट्रॅक्टर म्हटल्यानंतर जो काही त्यांच्या पाहण्याचा दृष्टिकोन असतो तो सुद्धा आज ते अनुभवत आहेत आणि तो सुद्धा स्वामी सेवेत राहून, म्हणजे अशा आमूलाग्र बदल जे आहे ते स्वामी सेवेतच राहून आपल्याला मिळू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींच्या सेवेत राहण्याचा प्रयत्न करा.
छोट्यातली छोटी सेवा जरी केली तरी ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आणि आजचा अनुभव जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तो इतरांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यातून सुद्धा आपण इतरांना काय ते पॉझिटिव्ह ऊर्जाच देणार आहोत. आणि चांगलं कार्य हे प्रत्येकाने हातभार जर लावला तर ते लवकरात लवकर इतरांपर्यंत पोहोचतं. त्यामुळे नक्की जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या अशा अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य गुरु माऊली, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा त्यांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.